नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता की फ्री शिलाई मशीन ही योजना आलेली आहे, ठीक आहे. आणि आपण कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकतो याचीसुद्धा तुम्हाला नक्कीच माहिती मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर आले असाल तर आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या सरकारी योजना असतात, ज्या योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचत नाही, अशा योजना जर तुम्हाला माहिती करून घ्यायच्या असतील तर नक्कीच आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून अशा शेतकऱ्यांसाठी गव्हर्नमेंटने काढलेल्या योजना तुम्हाला माहिती पडतील. ठीक आहे, ठीक आहे. आणि आपण हे माहिती घेत आहोत मराठी न्यूज तीनशे साठ डॉट कॉम या ऑफिशियल आणि जेन्युइन साईटवरून आपण माहिती घेत आहोत. तर कशा प्रकारे तुम्ही शिलाई मशीनसाठी अर्ज करू शकता याबद्दल महत्त्वाची माहिती बघतो. ठीक आहे, तर बघा, आता मोफत शिलाई मशीन महिलांना लगेच मिळणार आहे. ठीक आहे, आता अर्ज कसा करतात ते बघू. आता हे बघा, सरकारच्या अंतर्गत अनेक महिलांसाठी महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जातात. ठीक आहे, आणि अशा योजनेअंतर्गत हा याचा अर्थ म्हणजे याचा उद्देश असतो की बा महिलांना व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांपेक्षा अधिक सक्षम होतात महिला. ठीक आहे, हे आपल्याला बघायलाच मिळते, कारण सरकारने राबवलेल्या योजना ह्या मोफत शिलाई मशीन योजना आहे की प्रत्येक स्त्रीला मोफत शिलाई मशीन भेटली पाहिजे आणि जेणेकरून ते प्रत्येक स्त्री हे काम करू शकली पाहिजे, पैसा कमवू शकली पाहिजे माणसाप्रमाणे. आता हे बघा, याचा अर्थ म्हणजे याचा उद्देश काय शासनाचा, महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी शासनाअंतर्गत अनेक योजना राबवल्या आहेत. आज तुम्ही तो तुम्ही तुम्हाला अशा योजनेबद्दल मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, की शासनामार्फत राबवल्या येणाऱ्या मोफत शिलाई मशीन योजनेची माहिती देणार आहोत, जेणेकरून तुम्ही अप्लाय कसा करू शकाल, तुम्ही अर्ज कसा करणार. ठीक आहे, आता सर्वात आधी तुम्ही मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब मात्र करून ठेवा, अशाच प्रकारची माहिती पाहिजे असेल तर. ठीक आहे, नाहीतर तुम्हाला मी दुसऱ्या आधी नंतर जर तुम्हाला व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळणार नाही. ठीक आहे, तर हे बघा, ही योजना फक्त महिलांसाठीच आहे. ठीक आहे, आणि या योजनेअंतर्गत हे फुकट शिलाई मशीन भेटणार आहे. ठीक आहे, आणि योजनेसाठी कोण कोण अर्ज करू शकते याची संबंधित माहिती मी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, आता हे बघा, स्वतः सुरू करायचं म्हणजे एक स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकते महिला. आता हे बघा, योजनेचा लाभ आहे बघा, राज्यातील प्रत्येक महिला या योजनेअंतर्गत अर्ज करू शकते, यासाठी महिलेचे उत्पन्न हे पन्नास हजार असणे आवश्यक आहे. पन्नास हजार पर्यंत महिलेचे उत्पन्न असणे आवश्यक आहे. सर्वसाधारण तर तुम्ही सर्वच अर्ज करू शकता, तसा काही विषय नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी एखादी व्यक्ती भारताची कायमस्वरूपी रहिवासी असणे आवश्यक आहे, बरोबर आहे आहे. तुमचे वय किमान वीस वर्षे किंवा कमाल चाळीस वर्ष असावे, बरोबर आहे. याच्यात पण तुम्ही सर्व बसता, काही काळजी करू नका. व महिलेच्या पतीचे उत्पन्न बारा हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. काय म्हटलं, महिलेच्या पतीचे उत्पन्न बारा हजार रुपये. आता हे बघा, अरे नॉर्मल गोष्ट आहे यार, तुम्ही जेवढे शेतकरी अर्ज करणार आहे ते शेतकऱ्याचं उत्पन्न तर काही तुम्ही दाख बारा हजारापेक्षा कमीच आहे, त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये बिनधास्त बसता, तुम्ही काही काळजी करू नका शेतकरी मित्रांनो. माझा उद्देश फक्त एवढाच आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा फायदा घ्यावा आणि शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, हाच माझा उद्देश आहे. ठीक आहे. आता हे बघा, आता डॉक्युमेंट बघा, मोफत शिलाई मशीन योजनेसाठी काय काय महत्त्वाचे कागदपत्र लागतात. आधार कार्ड लागते तुमचं, ठीक आहे. नंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र लागते, म्हणजे यावर्षी तुमचं उत्पन्न किती आहे किंवा दोन हजार तेवीसचं सुद्धा चालेल उत्पन्न प्रमाणपत्र, ठीक आहे. नंतर महिला विधवा असल्यास तिची गरीब व विधवा प्रमाणपत्र, महिला जर विधवा असेल तर तिचं विधवा प्रमाणपत्र लागेल. त्यानंतर पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, एक पासपोर्ट फोटो लागेल. त्यानंतर जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट लागेल. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही मोफत शिलाई योजनेला अर्ज करू शकता. हे बघा, एकदम साधे आणि सोपे कागदपत्र आहे, हे प्रत्येकाजवळ आहेत मला माहिती आहे. तर तुम्ही लवकरात लवकर मोफत शिलाई मशीन योजना योजनेसाठी अप्लाय करा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला खूप खूप फायदा होईल, ठीक आहे. आणि हे बघा, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोपऱ्यातली घंटी आहे, बेल आयकॉन, ती ऑन करा, ठीक आहे. आणि तुमच्या शेतकरी मित्रांना हे करा, काय करा, शेअर करा. तर हे बघा, अर्ज करा लवकरात लवकर, ठीक आहे. तुमच्या आनंदात माझा आनंद आहे. या योजनेसाठी आहे ना, या योजना अर्ज करण्यासाठी तुम्हाला योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. तिथे तुम्हाला योजनेची लिंक दिसेल. यानंतर तुम्हाला लिंकवर क्लिक करावे लागेल आणि तुम्हाला काही महत्त्वाची माहिती विचारली जाईल. त्यावर माहिती योग्यरित्या भरल्यानंतर ती पुन्हा तपासा आणि सबमिट करावा. माहिती भरल्यावर स-, परत तपासा तुमचा काही चुकला आहे का बाबा त्याच्यात. अशा प्रकारच्या तुम्ही मोफत शिलाई मशीन लाभ घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारची तुम्ही माहिती घेऊ शकता. आता हे बघा, अशाच प्रकारे तुम्हाला सांगतो, सरकारी जी I ji R असो, सरकारी महत्त्वाच्या शेतकऱ्यांसाठी बातम्या असो, ठीक आहे, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळतील, ठीक आहे. तर तुम्ही हे बघा, लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून टाका. सायबर कॅफेवर जा, कुठल्या पण ग्राहक सेवा केंद्रावरती जा, सेतू केंद्रावरती जा, तिथं लगेच तुमचा फॉर्म भरून टाका, ठीक आहे. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी शेतकरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. शासनाने हे खूप छान योजना राबवली आहे, जेणेकरून महिला स्वतःचा व्यवसाय उभा करू शकतील. मी याच्या आधी एक असाच व्हिडिओ बनवला होता, ठीक आहे, शेतीच्या संदर्भात. तर तुम्ही त्याला त्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद दिला, दीड हजार प्लस त्या व्हिडिओला व्ह्यूज आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, ही साधी गोष्ट नाही आहे. तर हे बघा, तुम्ही या व्हिडिओलासुद्धा तसंच प्रेम द्या आणि या व्हिडिओला तुम्हाला जेवढं जास्ती तुमच्या मित्रांना शेअर करता येईल तेवढं करा, कारण शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवणारे हे खूप कमी आहे, तुम्हाला माहितीच आहे, ठीक आहे. तर या गोड कमेंट करा, ठीक आहे. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.